आपण एका वर्षात किती क्लच प्लेट बदलले असतील?
चार पाच वेळा तरी झाले.
चार पाच वेळा तरी बदलले असतील गाडीचं. गाडी सारखी सारखी बंद पडत होती, त्यामुळे ही कॉईल एक टाकायला लागणार आहे.
काय करतोय?
मित्रांनो, तर नंबर प्लेट रिबीट मधनं काढायला आलोय, बघूया कशा प्रकारे काढतोय भाऊ. ब्रॅकेट बसवल्यात आता. मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आता लद्दाखला जाणार आहे, त्याची तो दिवस जवळ येत चाललाय. एक तारखेला लद्दाखला जाणार आहे, त्यासाठी मी काही पार्सल मागवले होते. तर ह्याच्यात मेन म्हणजे बुटे, माझ्या पाठीमागच्या वेळेचं बुटे, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवल काय हाल झालंय ते. आता अंधाराचं अंधाराची वेळ झाली, नाही तर ह्या व्हिडिओमध्येच टाकायला मी वरती. काय झालं, मी पाठीमागं बांधलं होतं आणि ते चाकाला घासून घासून ते सगळंच खराब झालं. त्याच्या व्यतिरिक्त हे आपण इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा घेतला आहे, त्याचा कवर मागवला आहे, ते एक एक कवर आणि लेन्स गार्ड आहे. त्यानंतर बरेच जण म्हणत होते की भाऊ ट्रायपॉडवर लावून व्हिडिओ काढत जा, ट्रायपॉड. मग त्यासाठी ट्रायपॉडचं खालचं बेस, माझ्याकडे स्टिक वगैरे सगळं होतं, बेस नव्हता, तर ते बेस मागवला आहे. आणि हे तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय हां ह्याच्यामध्ये ही गोप्रोचं ही आहे, ही सगळं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवल मी. त्यामध्ये बॅकपॅकिंग काय नाही आपण, त्यामध्ये तुम्हाला ते पाहायला भेटेल. त्याच्या व्यतिरिक्त काय म्हणायचं होतं मला, ह्या ब्लॉगमध्ये फक्त तुम्हाला हे दाखवतो फोडताना. आणि ह्या ब्लॉगमध्ये काय असणार आहे, ह्या ब्लॉगमध्ये आपण जे गाडीचं ज्या दिवशी गाडीचं काम केलं ते ते एक व्हिडिओ असणार आहे. अजून तिथं काढलेला व्हिडिओ आहे, म्हणजे दोन तीन दिवसाचे थोड्या थोड्या क्लिप आहेत, त्याचा मिळून ब्लॉग तयार केला आहे मी. असं सगळी खरं नाही सांगत, पण मी सांगतोय भाऊ असं असं केलंय. त्यामध्ये आपण गाडीचं काम केलं होतं त्या दिवशीच्या काही क्लिप आहेत. त्यानंतर आपण बॅग वगैरे फाटल्या होत्या ते शिवून आणल्या, त्याच्या काही क्लिप असतील. आणि अजून काही दिवसात केलंय ते सगळंच आहे, तुम्ही पहा पुढं. त्याच्या अगोदर हे अनबॉक्सिंग करूया आपण. आणि हे पाहू शकता उद्याचा उद उद्यापासून म्हणजे आजचा ब्लॉग सकाळी बरोबर आठ वाजता आला आहे, तसाच उद्यापासूनचे प्रत्येक ब्लॉग नव्हे सकाळी आठ वाजता येतील. आता आळशीपणा मी कमी करणार आहे. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण बॅग पॅकिंग करणार आहे. बेसिकली बॅगमध्ये काय काय घेऊन जाणार आहे ते पाहूया. पहिलं तर आता इथं लावतोय कॅमेरा आणि हे स्टँड कसं वर्क होतंय ते दाखवतो तुम्हाला. हे फोडूया, स्टिक आहे, तुम्हाला दाखवतो कसं होतंय ते. बेसिकली ही खालचं आहे, आता हे असं आहे ना, हे असं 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 पांगतं. आणि ह्याच्यावर आपण इन्स्टा थ्री सिक्स्टी लावू शकतोय, गोप्रो लावू शकतोय, फक्त मोबाईल लावता येणार नाही एवढंच आहे. अशा प्रकारे हे असं फिरवलं की हे मला दिसतंय का नाही, अशा प्रकारे स्टँड होतंय. अशा प्रकारे आपण याची टाइम लॅप्स व्हिडिओ वगैरे घेऊ शकतोय. असा हा पूर्ण सेटअप आहे.
तर चला पाहूया दिवसभरात काय केलं आपण, गाडीचं काम काय केलं काय नाही ते सगळं तुम्हाला सांगतो मी. चलो. <coughs> तर मित्रांनो बेसिकली आपल्याला नाही माझ्या माहितीनुसार काय काय वस्तू लागणार आहेत मी सांगतो तुम्हाला. तर एक तर क्लच प्लेट आणि प्रेशर प्लेट टाकायला लागणार आहे आपल्याला गाडीचं पिकअप म्हणजे वाढण्यासाठी. त्यानंतर एअर फिल्टर एक चेंज करायला लागणार आहे. त्यानंतर ना आपली गाडी सारखी सारखी बंद पडत होती, त्यामुळे ही कॉईल एक टाकायला लागणार आहे. इग्निशन कॉईल, इग्निशन कॉईलच म्हणतोय, स्टार्टिंग कॉईल असती ती, कॉईल प्लेट असेंब्ली म्हणतात त्याला, ती टाकायला लागणार आहे सगळी. अशा प्रकारे एवढा खर्च आहे. त्याच्यावर तर एक तर ऑइल लागेल किंवा अजून स काही वेगवेगळं साहित्य लागेल, असा सगळा खर्च आहे. तर ह्याचंच ह्या मटेरियलचंच किती होतं तुम्हाला सांगतो, साडे नऊशे, हजार आणि पाचशे, साडे पंधराशे, पंधराशे. त्यानंतर अजून एक लायनर एक लागणार आहे अडीचशे, अडीचशे तीनशे, जवळपास ह्याच मटेरियलचं नाव आहे आपलं दोन हजार चाळीस. आणि त्याच्या प्लस त्याच्यात ऑइल आपल्याला टाकायला लागणार बाराशे एम एल, ते साडेचारशे रुपयाचं. तर दोन्ही मिळून बाराशे साडेचारशे. आणि थांबा तुम्हाला कॅल्क्युलेट करून सांगतो सविस्तरमध्ये. चला टाकल्यानंतर सांगतो काय काय टाकायचं. चला किती खर्च होतोय. मित्रांनो तर गाडी सर्व्हिसिंगला घेऊन आलोय. तर आता फिटर गेले चक्कर मारायला, तर बघूया काही प्रॉब्लेम आहे आणि काय काय टाकायला लागते आणि काय काय टाकायचं ते सामान. तर ते मी अगोदर सांगितलं काय काय घेऊन आलोय आपण सामान. तर आता टाकतोय काय काय ते तुम्हाला सांगतो. चला हर हर महादेव मित्रांनो. तर आपण जाणार आहे बारामती ते लेह लद्दाख, ती पण ह्या पॅशन प्रो या गाडीवर. तर पॅशन प्रो या गाडीवर जाण्यासाठी आज मी गाडीचं संपूर्ण काम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बेसिकली क्लच प्लेट चेंज करून घेतलेले आहेत, गाडीचे ब्रेक लायनर वगैरे चेंज करून घेतलेले, एअर फिल्टर चेंज केला आहे आणि गाडीचं इंजिन ऑइल चेंज केलेलं आहे, गाडीचा प्लग चेंज केलेला आहे. बेसिकली अशा गाड्या घेऊन जाणं शक्य नाही आहे तसं इतक्या लांबनं लेह लद्दाखला. तिथं म्हणजे तिथपर्यंत जाते, पण लेह लद्दाख हा एकदम उंच डोंगर पठाराचा भाग आहे, त्यामुळं तिथं गाड्यांच्या क्लच प्लेट उडतात. त्यासाठी मी काय केलं आता इथं एक इथं पहिल्यांदा क्लच प्लेट बदली करून घेतली आणि सोबत मी दोन एक्स्ट्रा क्लच प्लेट घेऊन जाणार आहे. समजा कुठे गेली तर तिथं फक्त तिथं असल्या गाड्यांचे पार्ट भेटत नाहीत. तिथं लेह लद्दाखला वगैरे सगळ्या मोस्टली दीडशेच्या पुढच्या सीसीच्याच गाड्या वापरल्या जातात, त्यामुळं ह्या गाडीची क्लच प्लेट तिथं भेटत नाही, त्यामुळे मी सोबतच घेऊन जाणार आहे. तर आमचे फिटर आहेत, ह्या फिटर बशीच मी काम करतो दरवेळेस. तर फिटर काय काय केलं आपण?
सर्व्हिसिंग एक केली गाडीची, क्लच प्लेट टाकल्या, टॅपेट सेटिंग केले आणि ऑइल बदली, ऑइल पाठीमागचे लायनर एक्सचेंज केले.
हां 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 ऑइल बदली केली, लायनर बदली केले, लायनर बदली केले. बाकी काय नाही. आत्ताच इंजिन काम केलं होतं. किती दिवस झालं इंजिन काम केलेलं?
महिना महिना झाला असेल जास्तीत जास्त.
हा मै हा दीड महिना झाला.
हम्म.
आणि किती वेळ आपण एका वर्षात किती क्लच प्लेट बदलले असतील?
चार पाच वेळा तरी झाले
चार पाच वेळा ते बदलले असतील. गाडीचं रनिंगच एवढं होते.
असेल.
तर हे आपले जवळचेच आहेत, हे सगळे पाहिलं आलेत की गाडीचं काय काम करतात काय नाही, कुठं चाललं. हे आपले सिराजभाई, आज सिराजभाई सिराजभाई काय हे चांगले बोलतात, सिराजभाई काय ते बोला दोन शब्द.
सिराजभाई
<laughs>
आठवाय गेले सिराजभाई आता दोन.
तर मित्रांनो ते गाडी. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो नक्की करा, कारण तुमचा भाऊ पॅशन प्रो या गाडीवर लेह लद्दाखला जाणार आहे. पॅशन प्रो गाडीवर लेह लद्दाखला सिरीज पाहिजे असेल तुम्हाला तर फॉलो नक्की करा. चला कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. मित्रांनो तर आपण गाडीचे सर्व्हिसिंग झाली तर वॉशिंग करायसाठी आलेलो आहे. हे भाऊ कुठला आहे रे? किती इथलाच आहे?
इथलंच आहे. हा,
इथला आहे का एम पीचा आहे?
एम पीचं नाही, इथलंच
इथलाच आहे. इथला कुठला आहे?
आहे. संदीपचं आहे, संदीपचं आहे.
हा संदीपचे. एम पीचे कुठे गेले मग?
एम पी का नाही नाही एम पी का भाग आहे सब.
बघ तर मित्रांनो गाडी धुतोय भाऊ, धुतोय आपला एकदम चकाचक धुतोय टकाटक. का रे आजची चांगली निघली पाहिजे भाऊ.
मग काय,
हा लोक पाहतात गाडी व्हिडिओ मध्ये सारखी.
हा चांगले निघले पाहिजे बाय.
हा बोल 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 काय म्हणतो?
गाडी चांगली नाही निघली तर पैसा बी नका दो.
हा पण मालक बघ मी म्हणते कसा कसा म्हणतोय तू, हा मला न विचारता. मित्रांनो तर झालंय आता वॉशिंग वगैरे पण झाली सगळी. आता फायनली चैनीला ग्रीस करायची, म्हणजे लवकर ऑइल करायला लागत नाही सारखं सारखं. मित्रांनो तर यश थांब झाला. तर मित्रांनो तर गाडीचं काय काम काय केलंय ते मी सांगतो. आपण ट्रिपला जाण्यासाठी तर बेसिकली पहिली फुल सर्व्हिसिंग करून घेतली गाडीची, त्यामध्ये पूर्ण सगळ्या बेरिंग वगैरे साफ करून ग्रीस वगैरे केले. त्यानंतर ना आपण गाडीची मेन म्हणजे क्लच प्लेट चेंज केली, क्लच प्लेट प्रेशर प्लेट हे सगळे चेंज केले. एक गाडीचे ब्रेक लायनर एक चेंज केलेत आणि गाडीच्या प ह्या साईडला नुसतं पलीकडच्या साईडला गाडीचा एअर फिल्टर असतो ते एक चेंज केलाय, गाडीचा प्लग एक चेंज केलाय. आणि मेन गोष्ट म्हणजे आपली गाडी बंद पडत होती त्यासाठी आपण एक कॉईल चेंज केली इथली इथली कॉईल एक चेंज केली, स्टार्टर प्लेटची कॉईल असते ती एक चेंज केली. अशा प्रकारे हे केले. नंबर नंबर प्लेटला नाही वे ब्रॅकेट पण ब बसून घेतल्यात. पहिले आपले एच एन एस नंबर प्लेटला ब ब्रॅकेट नव्हती, आता ह्या नंबर प्लेटला ब्रॅकेट बसून घेतल्या. अजून पाठीमागची नंबर प्लेट पण आपली एच एन एस होती ती काढून आपली नेहमीची नंबर प्लेट टाकली. अशा प्रकारे केलेलं आहे. तर अशा प्रकारे गाडीचं काम केलंय. ह्याला किती खर्च झालाय ते मी सांगतो पुढं. चला आज निघालोय सुप्याला. तर हातात काय, तर हातात बॅग आहे. ती बॅग आहे आपली, जे बॅग आपण कपडे ठेवतो, टेंट ठेवतो, ती बॅग फाटली तर ती जरा शिवून आणतो. थोड्या दोन तीन पॅन्ट फाटल्यात त्या पण शिवून आणायच्या. बघूया आज जमलं तर गाडीची सर्व्हिसिंग वगैरे पण करायची. तर बघूया कसं होतंय. आता एक व्हिडिओ काढायचा आहे, जायचं आहे म्हणून, त्यासाठी मी कॅमेरामॅन पाहतोय, कोण कॅमेरामॅन बैठा. चल येतोय का? सुप्याला यायचंय ना, एकाच गाडीत जायचं.
चष्मा दे बाबू, एक नंबर दिसतोय तुला. वाव. मित्रांनो, तर इंस्टाग्रामवर आपली लद्दाख ट्रिपची अनाऊन्समेंट करण्यासाठी आलोय इथं. म्हणजे दुकानावर जाता जाता आलो एका लोकेशनला, तिथं व्हिडिओ काढणार आहे आणि मग तिथनं कधी जाणार आहे, काय तारीख आहे ती सगळी सांगणार आहे. मी यूट्यूबला तर अगोदर सांगितली, हे ओळखीचा भेटला भावाच्या कोणतंही, तर बघूया. चा मित्रांनो, तर टाइम लॅप्समध्ये दाखवतो कसा व्हिडिओ काढतोय तुम्हाला. मित्रांनो, तर नंबर प्लेट रिबीटमधनं काढायला आलोय, बघूया कशा प्रकारे काढतोय भाऊ. कवर टाकतोय आता त्याला. आता मागणं पण चाकी टाकायला लागेल ना, त्याचे थ्रेड उडलेले असणार सगळे. मित्रांनो, तर अशा प्रकारे नंबर प्लेट ह्याच्यातनं काढायला लागते, जे आपलं हे असतंय ना रिबिटर ड्रिल मशीनच्या साह्याने. मित्रांनो, तर ह्याला ब्रॅकेट बसवतोय नंबर प्लेटला, म्हणजे मजबूती राहिली. मग पुढची नंबर प्लेट तर जागेवर वाकडी झाली का वाटत होती, त्यामुळे आताच ब्रॅकेट टाकून घेतोय. पोड मोडायचे पाठीमागची तर बसवणार नाहीये मी, फक्त ब्रॅकेट बसवून घेऊन जाणार आहे सोबत. त्याला मोठी प्लेट बसवणार आपली. नाही नाही व्हिडिओ काढायचा होता. मित्रांनो, नंबर प्लेटची ब्रॅकेट बसवल्यात आता, बघू शकतोय मी. आता नंबर प्लेट बसवतोय मी, ब्रॅकेट टाकून घेणार.
मित्रांनो, तर H N S number plate आहे ना, ती काढतोय आता मी आणि त्याच जागा आपली जी आपण बनवलेली नंबर प्लेट आहे संपूर्ण भारत यात्रेची ती काढतोय. ही एच एन एस ही नंबर प्लेट नाही आहे, मी ही माझ्याजवळ ठेवणार आहे. म्हणजे गा बॅगमध्ये कोणी काही पि पोलिसांनी विचारलं तर त्याचे नटबिटं पण असतात, ती बसवून टाकता येईल अशा हिशोबाने ठेवली. कारण ती ऑल इंडिया ट्रिपची नंबर प्लेट मी कशासाठी लावणार आहे बेसिकली, की त्याच्यामुळं राहण्याची वगैरे सोय व्हायला मदत होती. म्हणजे कसं लोक जास्त चौकशी करत नाही, नाही तर लई चौकशी करतात असे. तर तुम्हाला दाखवतो टाईम लॅप्समध्ये नंबर प्लेट बदलताना. चलो मित्रांनो, तर फायनल नंबर प्लेट चेंज केली. आता एच एन एस वाली नंबर प्लेट आहे ना, ती नंबर प्लेट आणि नंबर प्लेटचे जे स नट आहेत ते बॅगमध्ये ठेवतो. म्हणजे आपल्याला वाटलं तर इन केस लावायची म्हणलं तरी लावू शकतोय आपण, ह्या हिशोबाने ठेवलंय सगळं. चला, तर अशा प्रकारे आपण गाडीची तयारी केली, गाडीचे नंबर प्लेट वगैरे चेंज केले, गाडीचं काम करून घेतलं. बॅग फाटल्या होत्या त्या शिवल्या, पॅन्ट फाटल्या होत्या त्या शिवल्या, पण तिथं जी क्लिप काढली होती ती डिलीट झाली चुकून. तर अशा प्रकारे आपली तयारी झालेली आहे पूर्ण. आपण एक तारखेला जाणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग पाहताय त्या ज्या दुसऱ्या दिवशी जाणार आहे, म्हणजे हा तीस तारखेला येईल आणि आपण एक तारखेला जाणार आहे. तर तुम्हाला सकाळी आठ वाजता ब्लॉग पाहायला भेटावं म्हणून आता मी साडे अकरा वाजल्यात रात्रीच्या, तोपर्यंत ब्लॉग एडिट करत होतो. तर शेवटचं एंड करायचा राहिला होता, तो एंड केलाय. तर तुम्ही ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत ब्लॉग पाहिलाय त्यांनी हर हर महादेव म्हणून कमेंट नक्की करा. चला, बाय बाय.